अरे ज्याच्या नावानं ऊसच येत नाही तर तुम्ही डायरेक्टर कसं काय घेता जरा? ते बोलतोय पुढे बोलतो. तर सांगण्याचं तात्पर्य सभासद बंधूंनो माझं एवढंच आहे की जे आपले सत्तावीस कोटी रुपये जे आपले वाढले आणि डिस्टिलरी उपपदार्थ मूल्यांकामधून आपल्याला परत चौदा रुपये प्रति मेट्रिक टन वाढीव मिळालेले, म्हणजे हा हिशोब जर का सगळा धरला आपला तर साधारणतः आपला तीन हजार सातशे रुपये आपला भाव बसतो. परंतु कारखान्यांनी आपल्याला पैसे देताना तेहतीसशे पन्नास रुपये दिले, म्हणजे गेल्या वर्षी तुमच्या आमच्या खिशातनं तीनशे पन्नास रुपये कमी दिलेले आहेत, हे नीट समजून घ्या. आता हे मुद्दामून तुम्हाला मी का सांगतोय, कारण हे तीनशे पन्नास रुपये प्रति टन जो कमी भाव दिलेला आहे ती रक्कम अंदाजे सत्तावीस कोटी कारखान्याने तेवीस चोवीस म्हणजे आता अंतिम बिलामध्ये घातलेली आहे आणि अंतिम बिलामध्ये घातल्यामुळं तुम्हाला पस्तीसशे एकाहत्तर रुपये भाव मिळालाय. आता वास्तविक मी तर चेअरमन साहेब तुम्हाला एक सांगू इच्छितो डायरेक्टर बोर्डाला आणि तुम्हाला सगळ्यांना, मी ह्याच्यात सुद्धा समाधानी नाही. माझ्या दृष्टीने आपला भाव छत्तीसशे सदोतीस रुपये सत्तावीस रुपये आपला खरा अर्थाने आपला भाव बसला पाहिजे. म्हणजे ही जी आहे ना ही सुद्धा गोलमालच आहे. आता तुम्ही ठरवायचे की माळेगाव जी मागाशी माळेगाव सोमेश्वरचे तुमच्या पुढे मांडले आणि आता मी तुम्हाला परत हे मांडले सत्तावीस कोटी रुपये तुमच्या आमचे कसे मारले, लक्षात घ्या. हे कसं आहे संचालक मंडळ, आता हे यातलं खरी मॅच फक्त काय आहे, एवढी चीफ अकाउंटंट तिच्या आईला ह्या आमच्या एकाने तर काय ते एमडीचा सत्कार केला, अरे काय त्याच्या आईला तर काय बोलायचं.
माझ्या लक्षात आहे, अजून पाच सहा वर्ष चेअरमन साहेब कधीही साखरेचं मूल्यांकन वाढवून देत नव्हतं, कधीच नाही. पाच सहा वर्ष झालं मी बोंब भरतोय. मला वाटते त्या अजेंडावर आपल्या अहवालात आहे का नाही, मी लिहिलेलं काही मला माहित नाही, कारण मी कधी बघतच नाही जास्त. पण ह्या वर्षी बाकी भाव काढायच्या वेळेला चेअरमन हा संचालक बोर्डात विषय झालेला आहे आणि तिथं होणार हे पस्तीसशे रुपये झाला मूल्यांकन, तो भाव असला पाहिजे ना, नाही तर कुठे नाही आता लोक, असं त्यांना वाटलं असेल. आणि ह्याच्यात माझ्या दृष्टीने परत तुम्हाला हे मांडायचे मला की सभासद बंधूंनो, आपल्याला ह्या वेळेला सत्तावीस कोट, परत सत्तावीसच येते. आता पाच पंचवीस लाख इकडे तिकडे होत असतील, मी काय हे बोलणार, पण मी दुसरा जो हिशोब काढला तर त्यात सत्तावीस कोटी रुपये आपल्याला तोटा आहे. मग आता सत्तावीस कोटी रुपये तर भरला पाहिजे. आता हे दोन ठिकाणी तर आपल्याला बोर्डाने बरोबर कशी टांग मारायची ती मारली, परंतु भाव तर चांगला द्यायचा आहे आणि सत्तावीस कोटी रुपये आपल्याला ह्या वेळेला कमी हे त्यांना बी माहिती.